आणि या देशाचं भवितव्य ठरल्यानंतर राज्याचं भवितव्य ठरणार आहे. राज्याचं भवितव्य ठरल्यानंतर आपल्या जिल्ह्याचं, तालुक्याचं भवितव्य ठरणार आहे. आणि आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे की जवळपास माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून काम करत असताना आता माझ्या अगोदरचे वक्ते आपले टोकरडेंनी, दशरथरावनी मला सुद्धा आनंद वाटला. मी एक एक योजना ऐकत होतो. बहुतांशी दशरथजी, आम्ही आमदार असताना सुद्धा आमच्याकडे एखादी दुसरी योजना विसरू शकते, कारण काम करत असताना कामाच्या बाबतीमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एवढ्या योजना सर्वसामान्य गोरगरिबांकरता लागू केलेल्या आहेत केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या. त्या योजना तोंडपाठ ठेवणं शक्यच नाही. आणि या योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्य
तुम्ही पलीकडे सरा. पलीकडे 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 सर.
गोरगरिबांना धान्य असेल, आयुष्यमान योजना असेल, गॅसची योजना असेल, सर्व घटकातील नागरिकांना समाधानकारक असं जीवन जगण्याच्या दृष्टिकोनातून केलेलं काम आणि सगळ्यात महत्वाचा विषय त्यांच्या मार्गदर्शनाखाली आलेलं राज्य सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून,
शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आज या ठिकाणी काम करत असताना मित्रांनो, आज आपलं घारी गाव सुद्धा या ठिकाणी मोठा विकास करण्याचं किंवा या ठिकाणी योजना देण्याचं आपण काम केले. आज आपल्याला सुद्धा माहिती असेल की मला आठवतं, आदरणीय बाप्पा या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे तरुण मित्र आहेत, ज्येष्ठ मंडळी. माझ्या माहितीप्रमाणे एक 15-18 महिन्यामध्ये एवढा निधी पडण्याचं बाप्पा पहिलंच उदाहरण असेल की गेल्या 8 महिन्यामध्ये आपण या ठिकाणी
हा मोठ्या प्रमाणामध्ये निधी देऊ शकतो.
आणि हा निधी देत असताना आज जलजीवन मिशनच्या योजनेअंतर्गत आता पाईपलाईनचं काम चालू आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये नळ जाणार आहे. प्रत्येक माता भगिनीला कुठेही पाणी आणण्यासाठी इकडं तिकडं हेळसांड होणार नाही. या दृष्टिकोनातून जवळपास 2 कोटी रुपयाचा निधी आज आपण या ठिकाणी घारी ग्रामपंचायतीला दिले. आज या ठिकाणी 34-15च्या माध्यमातून जवळपास 30 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी गावाला दिलेला. दलित वस्तीच्या माध्यमातून 35 लाख रुपयाचा निधी दलित बांधवांकरता या ठिकाणी सभागृहाकरता वगैरे त्या ठिकाणी या विकास कामं करण्याकरता उपलब्ध करून दिले.
95-5च्या माध्यमातून 20 लाख रुपयाचा रस्त्याकरता निधी या ठिकाणी बांधवांना दिलेला आहे. पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून आपला पलीकडचा रस्ता 2 कोटी रुपये निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. आमदार फंडातनं सुद्धा 15 लाख रुपये दिले आहेत. मुस्लिम दफन भूमीची जागा बसाटे परिवाराने दिलेली आहे. अकबर काळजी करू नको, ती दस्त घेऊन माझ्याकडे कशामुळे नोंद लागली नाही, ती मग लगेचच्या लगे तुमची नोंद त्या ठिकाणी लावून देतो. 16 गुंठे जवळपास जागा दिली. अशा रीतीनं सगळ्यात जास्त या कारकिर्दीमध्ये निधी देत असताना या ठिकाणी मी मगा सांगितलं की ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी आहे, आपल्या तालुक्याचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. मित्रांनो, आज या निवडणुकीकडे आपण सर्वांनी गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी घारीमध्ये माझी राजकीय कारकीर्द सुरू झाल्यापासून मी पाहतोय अत्यंत सगळ्यांनी प्रेमानं जीवाभावाच्या मित्रांनी या ठिकाणी वडीलधारी मंडळीने फार मोठे आशीर्वाद देऊन माझ्यासारख्या एका सामाजिक कार्यकर्त्याला राजकारणाच्या सरीपटावरती 2 वेळेस आमदार केलं. पंचायत समितीची 20-20 वर्षे सत्ता या ठिकाणी दिली. आणि हे काम करत असताना मित्रांनो, दुर्दैवानं गेल्या ग्रामपंचायतीमध्ये आता बोलायचंच म्हणलं थोडं आपल्यातल्याच काही मतभेद असतील किंवा थोडे रुसवे फुगवे असतील, आता सगळं विसरून जावं अशी मी या ठिकाणी हात जोडून सगळ्याला नम्रतेची विनंती आहे. कारण या ठिकाणी या बार्शी तालुक्यामध्ये राजकारण समाजकारण करत असताना या ठिकाणी राजकारण समाजकारण करत असताना माझी या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे की एका कुटुंबामध्ये सुद्धा 4 भाऊ असले तर मतभेद होत असतात, परंतु हे कायमचं ठेवणंही कुटुंबाला घातक असतं. त्या पद्धतीनं आपल्या पार्टीला सुद्धा भविष्यकाळामध्ये ह्या गोष्टी घातक ठरू शकतात. त्यामुळे माझी नम्रतेची विनंती आहे की आपण ज्या पद्धतीने एका कुटुंबातले घटक म्हणून या ठिकाणी या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे, गावच नाही, घारी म्हणून गावच नाही, संपूर्ण तालुकाभर जे आपण सातत्यानं संघर्षाचं जीवन जगलो किंवा प्रत्येकाने याच्यामध्ये योगदान दिलं, आज कुठेतरी दिवस बदलू लागले. आज बार्शी तालुका विकासाच्या दृष्टिकोनातून वाटचाल करतोय. सगळ्या विविध क्षेत्रावरती उपसा सिंचन योजना असेल, साठवण तलावाच्या माध्यमातून पाण्याचा विषय असेल, MIDCच्या माध्यमातून नवीन नवीन उभारलेले कारखाने असतील, नवीन सोयाबीनचा प्लांट असेल, भुसारावरती प्रक्रिया करणारे ज्वारीचे उद्योग असतील, डाळीचे उद्योग असतील, शहरातल्या सर्व दळणवळणाची साधने असतील, रस्ते असतील, खेळाचे मैदान असतील, बगीचे असतील, खेड्यापाड्यातले मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना, PWD 25 15 30 54 50 54, जनसुविधा, नागरी सुविधा, दलित वस्ती या सगळ्या योजना या ठिकाणी आपण पोहोचवण्याचं काम करतो. हाताला काम देण्याच्या सुद्धा दृष्टिकोनातून मोठमोठी पावलं आपण या ठिकाणी टाकतो. आज या ठिकाणी मगाच मी पुरीमध्ये सुद्धा सांगितलं की इंद्रेश्वर कारखाना सुद्धा अडचणीत आला होता, त्या ठिकाणी शासनाची मदत होऊन चांगल्या पद्धतीने त्या कारखाना चालू झालेला आहे. आर्यन कारखाना आपल्या विरोधकाचा जरी होता तो बंद पाडला, DCC बँकेची वाट लावली, परंतु नव्यानं सोनवणे सारखा एक तरुण पुढे आला, त्याला मदत केली एकाच अटीवरती की शेतकऱ्याची बिलं द्या, तोही कारखाना चालू झालेला आहे. आज वैरागचा सुद्धा संतनाथ कारखाना आपण चालू करण्याच्या प्रयत्नात आहोत. अशा रीतीनं तालुक्यातील उद्योग वाढले पाहिजे, पाण्याचं क्षेत्र वाढलं पाहिजे, सगळी दळणवळणाची साधनं झाली पाहिजे, तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून रात्रीचा दिवस करत असताना या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी ज्यांच्या मदतीनं माननीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, दादांच्या माध्यमातून आपल्याला भरभरून असं घवघवीत असं शेतकरी बांधवांना मदत या ठिकाणी मित्रांनो झालेली आहे. आज आपण जर पाहिलं तर जवळपास अतिवृष्टी, सततचा पाऊस, पीक विमा, येलो मोजॅक, दुष्काळ निधी सगळा जर आकडा काढला तर 19 पासून जर आकडा काढला तर 422 कोटी रुपयाचा आकडा आहे. फक्त 62 कोटी रुपये याचे राहिले, ते सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होतील. असंख्य योजना, ड्रिपला 80% सबसिडी आहे, ट्रॅक्टर ऑनलाईन आपल्याला लॉटरी पद्धतीने मिळतात, बी बियाणं, कुठलंही असं क्षेत्र नाही की त्या ठिकाणी आपल्याला शासन आपल्या पाठीशी नाही, सगळ्या शेतकऱ्याच्या सर्वसामान्यांच्या पाठीशी. परंतु या ठिकाणी कुठंतरी आपल्या किरकोळ एखाद्या विषयासाठी आपल्या तालुक्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये अडचणी येणार नाही ह्याची दक्षता सगळ्यांनी घ्यावी. आज या ठिकाणी तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून त्याच्यामध्ये आकडा नाही,
आहे की 40 लाख आहे.
तीर्थक्षेत्रातनं सुद्धा 40 लाख रुपयाचा निधी या अगोदर दिलेला आहे. आणखीनही बाप्पा नागनाथाचं मंदिर आहे, सगळ्यांचं ग्रामदैवत आहे, <clears throat> आणखीनही 50 लाख रुपयाचा निधी द्यावा म्हणून मी पत्रव्यवहार केला आहे, तोही निधी या ठिकाणी आपल्या ग्रामदैवताला या ठिकाणी येणार आहे. अशा रीतीनं सगळ्या स्तरावरती आपण या ठिकाणी काम करत असताना आता हा जो रस्ता आहे पिंपळगाववर येणारा, हा रस्ता SK कुठलं कंस्ट्रक्शन होत,
SK construction.
Yes yes.
त्याला 100दा मी सुद्धा येऊन गेलो, 100दा यश कंस्ट्रक्शन त्यांच्या आशीर्वादातलं आपल्या विरोधकाच्या, त्याला सातत्यानं ताकीद दिली त्याचं नुकसान होणे म्हणून, बाबा तू काम कर काम कर, त्याची काय कुमकुमी जाईना.
Yes construction. हां.
शेवटी आपल्याला त्याला टेंडर टर्मिनेट करून ब्लॅक लिस्टमध्ये काढावं लागलं आणि नव्यानं निविदा त्या ठिकाणी निघालेल्या आहेत. ते सुद्धा काम लवकरात, आपल्याला वेळ गेला विनाकारण 2-3 वर्षे, ते सुद्धा काम आपलं लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. अशा रीतीनं या ठिकाणी पहिल्यापासून तुम्हीही मला भरभरून सहकार्य केलं, आशीर्वाद दिले, मीही कुठं कमी पडत नाही, रात्रीचा दिवस करून काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आज या ठिकाणी या निवडणुकीच्या बाबतीमध्ये माननीय शिंदे साहेबाला, फडणवीस साहेबाला, अजितदादाला आपण शब्द दिलेला आहे मित्रांनो. कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी तुमच्या सहकार्यातनं जेवढ्या जेवढ्या खासदारांचा प्रचार केला सगळे खासदार आपण निवडून आणले. आज आपण अर्चनाताईच्या पाठीशी आहेत. मला पूर्णपणे खात्री आहे, त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही ज्या बाजूने बार्शी तिकडे सरशी असती आणि तीच आपल्याला या ठिकाणी आपलं रेकॉर्ड क्लिअर करून दाखवायचं आणि त्याकरता अर्चनाताई पाटील यांना निवडून देण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. माझी पुन्हा एकदा मला माहित आहे तुम्ही सगळे समजदार आहेत, ज्यादा सांगण्याची काही गरज नाही. फक्त आपल्या आपल्यामध्ये समन्वय जर झालं तर आपण कधीच कोणाला ऐकत नाही. त्यामुळं या ठिकाणी सगळ्यांनी समन्वय ठेवावं आणि जास्तीचं मताधिक्य गावातनं द्यावं अशी या ठिकाणी सगळ्याच माझ्या जीवाभावाच्या सगळ्या सहकारी बांधवांना या ठिकाणी करतो. आणि आदरणीय बाप्पा पितामह, आता जरा तुम्ही थकल्यासारखं करू नका, तुमच्या मला टॉनिकची आवश्यकता आहे. आणि बाप्पाचा आवाज मी बरेच दिवस झालं भाषण ऐकलं नाही, कारण बाप्पा थोडं जरा आता परंतु शेवटी तब्येत जरी बाप्पाची तरी बाप्पा आणखीन खणखणीत, बाप्पांना आणखीन पांडे चौकातल्या सभेमध्ये पण बोलायचंय. बाप्पा सगळ्या तरुणांना आपण मार्गदर्शन करणार आहोतच, हे जे आम्हाला पूर्ण खात्री आहे. आजही आपल्या गावातील सगळ्या या तरुण पिढीला योग्य मार्गदर्शन करावं आणि या ठिकाणी अर्चनाताई पाटील यांना निवडून देण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांना बहुमोल असं मार्गदर्शन करावं अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. बराच वेळ झाला, एवढी रॅली वगैरे सगळे करून सुद्धा सगळेजण थकला असाल. या ठिकाणी सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि कामाच्या बाबतीमध्ये मित्रांनो कुठलीही काळजी करू नका. गावात जरी आता हे रस्ते सगळे पाईपलाईन करतोय आपण, प्रत्येकाच्या दारात पाणी जाणार आहे. आता मला येताना पण जिल्हा परिषदचा रस्ता आहे, तोही रस्ता आपण त्यालाही निधी टाकू. आणि जरी ग्रामपंचायत इकडे तिकडे झाली तरी सुद्धा कुठल्याही गावाचा विकास थांबवण्याचं काम आपण करत नाही. प्रत्येक गावाला या ठिकाणी मदत करतो आणि घारीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीची मदत केली जाईल असं या ठिकाणी अभिवचन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. आपण दिलेला शब्द हा नेहमी पूर्ण करत आहात. तर घारीला आणखी भाऊनी शब्द दिला की सरळ हाताने मदत होईल. तर आपण सर्व नागरिकांनी की जे काय आता भाऊ बोलले आहे की गटातटात जे काही माझ्या मनामध्ये जे आहे ते विसरून जाऊन एक दिलानं काम करूया आणि आम्ही काम करू असं भाऊ आजच्या दिनी गावकरी वतीनं आपल्याला ग्वाही देतो. आणि नंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे घारीचे जाणकार नेतृत्व मधुकर बाप्पा जगदाळे
येते का आवाज, येते का स्पीकर?
Speaker speaker speaker.
यांनी मार्गदर्शन करावं असं त्यांना विनंती करतो.
बाप्पाला म्हणलं की भील मला नाही भेल.
आपले नेते राजाभाऊ राऊत, सर्व मित्रमंडळ, भाऊभाऊकी, सगळे ग्रामस्थ. आता वास्तविक रिटायरमेंटचं उपभोग घ्यायचा म्हणून घरी बसलोय. म्हणजे असं वाटतं की निवांत. आणि ते काय रिटायरमेंटचा आनंद कधी मिळतो? ज्यावेळी पुढचं सगळं चांगलं चालतंय, पोरं नातवंड पतवंड ज्यावेळी व्यवस्थित काम करतात त्यावेळी घरी बसून समाधान रिटायरमेंटचं आयुष्य चांगलं भोगता येतं, उपभोगता येतं. तशी परिस्थिती आहे. तुमच्या जीवावर, तुमच्या नावावर, तुमच्या कर्तृत्वावर मी खरंच अतिशय आनंदी आहे आणि म्हणून मी घरी आहे. आता काय थांबायचा प्रश्न नाही. आता गाव पातळीवरच्या गोष्टी असतात, थोडा उल्लेख कुणीतरी इकडून कोपऱ्यात करते, कुणी तिकडून करते, कुणी इकडून करते. इथले स्थानिक परिस्थितीने सुरुवातीला सांगितलं आणि मी सांगतो की निवडणुकीला लोकसभेपासून ग्रामपंचायतीपर्यंत वेगवेगळ्या स्तरावर मतदाराला वेगळा विचार, वेगळा आचार आणि वेगळा अधिकार असतो. त्या पद्धतीनं तो समाज अतिशय शहाणा आहे, लोकशाही अतिशय प्रगल्भ झालेली आहे. इथं कुणीही कमी पडणार नाही. पंचायतीचे विषय वेगळे असतात, झालं गेलं काय केलं तरी सुद्धा तुम्हाला मिळून काम करण्याचा संदेश लोकांनी दिलाय. असं काय तुम्हाला फार झिडकारलं आणि कोणाला तरी एकालाही केलं अशा पद्धतीचं काही झालेलं नाही. वातावरण सगळं चांगलं आहे. तुम्ही मनात आणलं, तुम्ही सगळं केलं तर तुम्ही अजूनही उत्कृष्ट पद्धतीचं काम करू शकता, चांगलं काम करू शकता. त्याचं कारण निधी तुमच्या हातात आहे. काम काय बाकीचं गप्पा मारून काम होतंय काय? निधी तुमच्या हातात आहे, निधी देणारा तुमच्या हातात आहे, निधी देणारा तुमच्यावर खुश आहे. त्यानंतर तुम्हाला त्याची काळजी करायचं काही कारणच नाही. काय म्हणेल ते होईल, म्हणेल ते बोलाल ते होईल, काय अडचण येणार नाही. आणि आता थोड्याशा महत्त्वाच्या दोन योजना तर हे रस्त्याबद्दलचं तर काय बोललात तुम्ही, फक्त गावातलं सगळं चांगलं चाललेलं आहे, फक्त हा रस्ता फार खराब आहे, लोकांना खूप अडचण होते. 5 लाख 6 लाख रुपयाचं कमान बांधली गावाला, 50-50 हजाराचं इथं कटआउट काय काय केले पोरांनी मंदिरामध्ये, तर लाईटिंग वगैरे अतिशय सुंदर. ते नागनाथ महाराजच तुम्हाला प्रसन्न होईल अशा परिस्थिती नागनाथची तर अवस्था आहे मंदिराची. पोरंही चांगली नवीन नवीन तरुण मंडळी मंदिरामध्ये आणलेली आहेत, चांगल्या उत्कृष्ट पद्धतीचं काम चालतंय, आमोशा चालते, सोमवार चालतो, आरती चालते, सगळं व्यवस्थित चालू आहे, सगळं फार उत्कृष्ट काम चालू आहे. आता राहिलं राहिलं फक्त त्या रस्त्याच्या बाबतीत मात्र कमानीतून येताना लोक थोडं बोलतात, काय गाव आहे काय गाव आहे, तेवढं काही करा, तेवढं काही करून एवढं या रस्त्याची लवकरात लवकर ही व्यवस्था करता येईल ते करा. आता एक जुना प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पाथरी तलावाच्या पाण्याच्या बाबतीत अतिशय गैरकारभार चालू आहे पहिल्यापासून. आणि ऊसाची एक लॉबी झाली, ऊसवाल्यांनाच फक्त तलाव आहे आणि बाकीच्याचा काही संबंध नाही. वास्तविक दप्तरी रेकॉर्डवरती हा तलाव आठमाही तलाव आहे. इथं उन्हाळ्यामध्ये काही पाणी सोडण्याची तरतूद नाही, काही संबंध नाही.
परंतु नेमकं रबीलाच पाणी मिळत नाही आणि उन्हाळ्यात मध्ये पाणी पाणी सुटतं. याच्याबद्दल जरा थोडीशी काळजी इथून पुढे घ्या. त्याच्यानंतर जरी लोक तसे काय उठाव करत नसेल, कुणी नाराज होत नसेल, तुमची 99 कामं चांगली आहेत आणि एखाद्या कामामध्ये तुम्हाला कुणी आम्ही काही कोणी फारसा दोष देणार नाही, परंतु त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल. त्यासाठी मी मागे एकदा 20 वर्षाची 25 वर्षापूर्वी चांगला सावध होतो, त्या काळात एक योजना सरकारकडे सुद्धा पाठवली होती, त्याचा काही पाठपुरावा करणं झालं नाही आणि त्याची पूर्तता झाली नाही. हे जे पाटाने पाणी जात आहे, पाटाने पाणी जाण्याच्या ऐवजी पाटाने पाणी जाण्याच्या ऐवजी बंद पाईपलाईन मधून सुद्धा हे पाणी तलावाचं संपूर्ण जेवढं क्षेत्र आहे त्या क्षेत्राला करता येते. बाय ग्रॅव्हिटी तलाव आहे, तिथं पंपिंग सुद्धा लागत नाही. बाय ग्रॅव्हिटी म्हणजे आपोआप ते कॉक सोडलं की सगळ्या ह्याच्यात पाणी जाते. त्याला मीटर बसवा. पाण्याचा थेंब थेंब अतिशय महत्त्वाचा आहे. असा काळ आला आहे. पाणी आहे तर जीवन आहे. अतिशय वाईट परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे त्या पाण्याकडे एवढा मोठा तलाव डोक्यावर 100 वर्षापासून आपल्या इथं आहे, परंतु त्याचा उपभोग ज्याला म्हणतो तो सर्वसामान्य माणसाला, आणि मी सुद्धा त्यातलाच आहे, कुणालाही काहीही उपभोग घेता येत नाही. त्याच्यामध्ये जर लक्ष घातलं तर ह्या बाकीच्या कामापेक्षा सुद्धा एक नंबरचं काम म्हणजे मी इतका म्हातारा झालो तरी पांडे चौकात येऊन डोक्यावर घेऊन नाचेन, फक्त त्या कामाची तुम्ही व्यवस्था करा. तलावाच्या बाबतीत ते बाय ग्रॅव्हिटी येते, त्याचं प्रपोजल पाठवलं, त्यावेळी जे कोणी कारभारी होते त्या कारभारीच्या काळात ते केलं, कोणी लक्ष घातलं नाही, त्यांना काही ती किंमत वाटत नाही, त्यांना काही महत्त्व वाटत नाही. तुम्ही लहान लहान गोष्टीमध्ये लक्ष घालता आणि ही तर फार मोठी गोष्ट आहे. ह्या मोठ्या गोष्टीमध्ये आतापर्यंत जे काही बोललो ह्याच्यामध्ये थोडंसं अजून एखादं वजा करा, पण तुम्ही त्या कामामध्ये जास्त लक्ष घातला. त्याचं प्रपोजल काय आहे ते मी पाहिजे तर सगळं करून तुम्हाला तिथं आणून सगळं देतो, काय करता येतं ते सगळं व्यवस्थित आहे. काय महत्त्वाचे आणखी काही विषय कुणाला काही सांगायचे असं सांगा, म्हणजे बोलताना मी बोलतो.
नाही.
पाण्याचा महत्वाचा
आता बाप्पांनी जे सांगितलं, बाप्पांनी जे आता पाईपलाईनद्वारे पाणी,
पाईपलाईनचाच विषय कॅनलमधून.
बाप्पांनी जे पाण्याच्या बाबतीमध्ये काळजी घेतली आणि बाप्पांनी जे आता सांगितलं की पाईपलाईनद्वारे पाणी या ठिकाणी मिळावं. आज या ठिकाणी आदरणीय बाप्पांना पण माहिती देणं माझं कर्तव्य आहे. बाप्पा, मी सांगू इच्छितो की आपल्या उपसा सिंचन योजनेचं सुद्धा सगळं जे कॅनलनं पाणी जाणार होतं ओपन, त्याच्यावरती आपण इस्रायल पद्धतीनं सगळं पाईपलाईनद्वारे पाणी देण्याचा निर्णय घेतला आणि त्या पद्धतीची 700 कोटीची प्रशासकीय मान्यता नव्याने घेतली आणि त्या ठिकाणी 350 कोटीच्या निविदा बाप्पा काढलेल्या आहेत. आणि जवळपास तुम्ही जे पूर्वी तुमच्या अनुभवातून जे काही मार्गदर्शन केलेलं बाप्पा किंवा बनवण्याचा प्रयत्न केला, तीच या ठिकाणी गोष्ट आपण साक्षात साकारली. त्यामुळं आपलं जे 12,550 हेक्टर क्षेत्र भिजणार होतं बाप्पा, तर नव्यानं शिल्लक राहणाऱ्या पाण्यामध्ये 6,000 हेक्टर क्षेत्र भिजतं बाप्पा. त्याचा तिसऱ्या टप्प्याचा प्रस्ताव आपण सादर केला आहे, तोही मंजूर होईल. आणि तुम्हाला माहिती देण्याच्या दृष्टिकोनातून ह्याच पद्धतीने ज्यावेळेस ही गोष्ट माझ्या लक्षात आली की आपण पाईपलाईनद्वारे जास्त क्षेत्र सिंचनाखाली आणू शकतो, डाळे पिंपळगाव, जवळगाव, हिंगणी आणि बाबळगाव ह्या चारीचे प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवल्यात बाप्पा. आणि त्याची अंतिम मंजुरीच्या ह्याच्यात सगळंच पाईपलाईन पाणी आणि पाथरीचं सुद्धा पाणी बाप्पा तुम्ही म्हणताय तसं. आणि इथनं पुढं जेही ममदापूर असेल, पाथरी असेल, 100% मी तुम्हाला बाप्पा तुमची जी मनामधली इच्छा आहे की पाण्याचा थेंब थेंब महत्वाचा आहे, त्याचं साक्षात उदाहरण मी मगा पुरीमध्ये सांगितलं की कापशीला जर आपण गेलो, खरंच बाप्पा इतकं मला अभिमान वाटला त्या गावाचा की मी प्रचंड आनंद झाला. अक्षरशः इस्रायल पद्धतीनं शेती करणारं गाव म्हणलं तर कापशी गाव आहे. त्याचा आदर्श सगळ्यांनी घ्यायला काय हरकत नाही, कारण पाणी नदी जाते तिथनं बेडकी नदी, परंतु सगळ्यांचे 600 एकर क्षेत्र आहे, 125 उमर आहे, झोपड्या होत्या 25-30 वर्षापूर्वी बाप्पा, पैकीच्या पैकी बंगलेत, 100 ट्रॅक्टर आहेत, 200 एकर द्राक्षाची बाग आहे, सगळं भाजीपाला माळ्यावरती प्रचंड सदन, एकावरही बाप्पा कर्ज नाही. त्यांच्या 25-30% शेतकऱ्यांचे एफडी आहेत आणि एक थेंब पण पाण्याचा वाया घालवत नाही. तो आदर्श आपण घ्यावा आणि निश्चितपणानं पात्रीतली जी तुमची इच्छा आहे बाप्पा 100% पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल. पाथरी बरोबर जेवढे तळे आहेत आपली बार्शीतली सगळ्या तळ्याच्या बाबतीमध्ये आपल्याला भविष्यकाळामध्ये हा निर्णय घेतल्याशिवाय आपण जीवनच जगू शकत नाही. तुमची जे मार्गदर्शन लाभलं 100% आम्हाला आणखीन प्रेरणा देणार लाभलं असं या ठिकाणी मी सांगायला काही हरकत नाही.
एकच काम केलं तर पिढ्या नाही पिढ्या आयुष्यभर नाव राहतं नेत्याचं. बबनराव शिंदेचं आपण बघतो, त्याला काहीच करावं लागत नाही आता. एक.